महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई यांच्या वतीने सांगलीमध्ये दहा दिवसांचे निवासीय शाहिरी प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात संपूर्ण राज्यातून ख्यातनाम शाहीर आणि लोककलावंत सहभागी होणार असल्याची माहिती शिबिर संचालक शाहीर देवानंद माळी यांनी दिली. देवानंद माळी म्हणाले, महाराष्ट्राच्या लोकपरंपरेत शाहिरी कलेचे स्थान खूप मोठे आहे. ऑनलाईनच्या जमान्यात या शाहिरी कलेचे जतन आणि संवर्धन व्हावे आणि शाहिरी कलेत भविष्यात नवीन बालशाहीर, युवा शाहीर, महिला शाहीर निर्माण व्हावेत या हेतूनं सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई यांच्या वतीने सांगलीत या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शाहिरी शिबिरात शाहिरी पोवाडे, शाहिरी फटका, शिवगीते, लोकगीते, स्फूर्तिगीते, त्याचबरोबर शायरीतील प्रमुख वाद्य डफ वादन, दिमडी वादन आणि शाहिरी पोवाडा गाण्याचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. दहा दिवसांचे शिबिर असून चोवीस डिसेंबर ते दोन जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत हे निवासी आणि विनामूल्य शिबिर असणार आहे. सदरचे शिबिर हे शहरातील कोल्हापूर रोडवर असलेल्या कालिका मंदिर हॉलमध्ये होणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले.
नमस्कार. खरं तर सांगताना खूप आनंद होतो आहे की आपल्या सांगली शहरामध्ये सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीनं चोवीस डिसेंबर ते दोन जानेवारी अखेर शाहिरी प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या शाहिरीचं जतन संवर्धन होण्यासाठी खऱ्या अर्थानं हे शिबिर सांगलीमध्ये होतं आहे. आणि या या शा शाहिरी शिबिरामध्ये एकूण दहा दिवसाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये ख्यातनाम शाहीर, मग त्यामध्ये आदरणीय शाहीर बजरंग आंबे असतील, शाहीर शिवाजीराव पाटील असतील, शाहीर आझाद नायकोडे असतील, महिला शाहीर अनिता अनिता खरात असतील, शाहीर सुभाषजी गोरे असतील, असे नामांकित शाहीर या शिबिरामध्ये व्याख्याते म्हणून येणार आहेत. तर या शिबिरासाठी महाराष्ट्रामधून युवा, युवती, विद्यार्थी, महिला शाहीर, युवा शाहीर, बालशाहीर यांनी सहभाग नोंदवावा आणि खऱ्या अर्थानं या शाहिरीचं जतन आणि संवर्धन आणि त्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा या उदात्त हेतूनं शासनाच्या वतीनं सांगलीमध्ये हे शिबिर आयोजन होतं आहे. शिबिराचं स्थळ आहे कालिका मंदिर हॉल, सांगली येथे.